नगरपालिका nagarparishad निवडणुकीचा माहोल राज्यात सुरू आहे. शेवटचे काही तास मतदानाला बाकी आहेत आणि आपण ahilyanagar जिल्ह्यातील शिर्डी nagarparishad निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी शिर्डी शहरामध्ये आलेलो आहोत. शिर्डी नगरपरिषदेवर विखे पाटील परिवाराची सत्ता राहिलेली आहे आणि आताही विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचा पॅनल देण्यात आलेला आहे. त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या नेतृत्वाखाली पॅनल देण्यात आलेला आहे. तर शिर्डी स्वाभिमानी आघाडी यांच्या वतीने उमेदवार देण्यात आलेला आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असणाऱ्या नगराध्यक्षपदासाठी महायुतीकडून जयश्री थोरात, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून भाग्यश्री सावकारे या उमेदवार आहेत. तर शिर्डी स्वाभिमानी आघाडीकडून कल्याणी विठ्ठल आरणे या उमेदवार आहेत. तिरंगी लढत होते प्रामुख्याने. कोण बाजी मारणार आहे या निवडणुकीमध्ये याचा मागोवा घेऊ. शिर्डीचं वातावरण काय आहे, विखे पाटील यांच्याकडे पुन्हा एकदा शिर्डीकर सत्ता देणार आहेत का, आणि मूळ भाजपचे असणारे काही उमेदवार विखे पाटलांच्या विरोधात मैदानात उतरलेत, त्यांनीही पॅनल दिलंय, त्यांनीही नगराध्यक्षपदाला उमेदवार दिलेत, त्यांचा काय परिणाम होतोय? भाऊसाहेब वाकचौरे जे खासदार आहेत त्यांनीही उमेदवार मैदानात उतरवलेत. तर नक्की शिर्डीमध्ये कशा पद्धतीचं वातावरण आहे याचा मागोवा घेऊ. शिर्डीची निवडणूक लागली माहिती आहे का?
हो.
कोण उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाला?
जयश्री थोरात.
अजून
अजून बरेच आहेत. स्वाभिमानी पार्टी आहे, पण महायुती आहे, बरेचसे अपक्ष आहेत काही.
सावकारे आहेत,
हा, सावकारे आहे, आरणे पण आहे, त्रिभुवन पण आहे.
आरणे आहेत, कशी कुणाची हवा दिसते?
हवा तर महायुतीची, विखे साहेब.
कोणती कामं आहेत विखे पाटलांची शिर्डीमध्ये, किती पाहून लोक त्यांना मतदान करतील?
तसं पाहिलं तर कामं बरेच आता गरिबांसाठी रोजगार उपलब्ध होणार आहे. MIDC आणलेली आहे. परत नवीन घरकुलांचा प्रश्न आहे, ते जागा वाटप पण झाले, निमगावला काही झाले, इथे शिर्डीत पण झालेले आहे, बरेचसे काही झालेले आहेत.
स्थानिकांचा रोजगार बुडाला आहे, हार प्रसाद बंद केलाय म्हणून असे एक ओरड आहे.
हा, स्थानिकांचा रोजगार ते बरोबर आहे. मागच्या वेळेस काही कालावधीचं फुलप्रसाद बंद झाला होता, परत चालू झालेला आहे.
आता फुल चालू केलेत, प्रसाद नाही चालू केला म्हणताय.
हा, नाही, दोन्ही पण चालू होणार. कारण खरं जर म्हणलं तर रोजगार म्हणलं तर आता चालू होणार आहे.
पण आता निवडणूक आहे ना, पण निवडणूक तर आता आहे, त्याचा परिणाम होईल का काही?
नाही, परिणाम तर काही नाही होणार.
निवडणूक लागलेली आहे. स्थानिकांचे कोणते प्रश्न आहेत की जे सुटलेले नाहीत?
स्थानिकांचे प्रश्न आता भरपूर आहेत साहेब, पण आता विखे साहेबांना सोडायला पाहिजे ते, आणि ते करतायत काहीतरी.
काय प्रश्न आहेत?
आता हे रोजगार म्हणजे आता रोजगार मिळवणं वगैरे, ह्या लोक बसतात रोडावर वगैरे, त्यांना धंदेपाणी करून द्यायला पाहिजे त्यांनी आणि रोजगार मिळू द्यायला पाहिजे. हे जर का काम केलं तर गोरगरिबांचे प्रश्न सुटतील पोटा पाण्याचा. आणि म्हणजे आता ते बोललेत की बुवा MIDC होते तर प्रत्येक घरातला एक एक माणूस होते, आम्ही लावू वगैरे.
पण त्याला वेळ लागणार आहे. आज रोजगाराचा प्रश्न आहे,
हो, आजचा प्रश्न आहे, पण त्यांनी करायला पाहिजे त्यांनी काहीतरी सोडायला.
त्याचा काय परिणाम nagarparishad निवडणुकीवर होईल का?
नाही नाही, काही निवडणुकीवर परिणाम होणार नाही, येणार तर विखे साहेबच येतील.
विखेंची सत्ता येणार.
हो हो हो, किती काही जरी झालं.
शिर्डीच्या काय समस्या आहेत ज्या सुटल्या नाहीत असं वाटतंय आणि काय सुधारणा झाल्या शिर्डीमध्ये की ज्याच्यावर तुम्ही समाधानी आहात?
शिर्डीमध्ये बहुतेक डॉक्टर सुजय विखे यांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर कामं पूर्ण झालेले आहे आणि अजून पण त्यांची सत्ता आल्याच्या नंतर भरपूर कामं होतील. शक्यतो कामं काही राहिलेलं नाही माझ्या अंदाजे तरी.
रोजगाराचा प्रश्न आहे,
रोजगाराचे आता दादांनी नवीनच इकडं कंपन्या वगैरे चालू केलेल्या आहे, त्याच्यामुळं रोजगार हा तयार होईल.
पण वेळ लागेल ना त्याला.
नाही, आता चालू झालं आहे ना, चालू झालं आहे.
निवडणुकीचं वार आहे आता, निवडणुकीत काय परिणाम होईल का त्याचा?
निवडणुकीमध्ये नाही, पण बहुतेक रोजगार हा त्यांना भेटेल.
भेटेल.
हो.
सत्ता कुणाची?
सत्ता आता नाही सांगू शकत ते.
कारण जे मूळ BJPचे आहेत, जे पहिल्यापासून BJPत काम करणारे कार्यकर्ते आहेत, त्यांनी थोडी भूमिका वेगळी घेतलेली आहे.
हां, BJPमध्ये भूमिका आता ही स्पष्ट होईल 3 तारखेला, जे होईल ते.
पंजाचा प्रचार करताय तुम्ही, कोण नगरसेवक पदाला की नगराध्यक्ष?
पंचायतचे उमेदवारच आम्ही. हां, नगरसेवक पदाला,
नगराध्यक्ष पदाला कोण उमेदवार आहे तुमचे?
नगर अध्यक्ष पदाला शेजवळ, क्या नाम उसका? माधुरी शेजवळ.
पुढं आता महायुतीची सत्ता आहे, जोर लावलेला आहे त्यांनी, काय तुमचा उमेदवार विजय होईल का?
हां हां, हो, विजय होईल ना, सत्ता बदलणार आहे.
पण बरेच 2-3 गट आहे,
मग काय तरी सगळे एकत्र येतील, काही करतील, पण ते सत्ता बदलणार.
मशालचा पण उमेदवार दिलाय,
हां, सत्ता बदलणार.
एवढी कशी खात्री वाटते?
हो, खात्री ना. सत्ता लोक इकडं उपाशी मरू राहिले ना, सत्ता नाही, उपाशी मरू राहिले, धंदे नाही, पाणी नाही.
कशामुळे नाही धंदे
हां, लोकांना जा धंदेच करून देते नाही
का देत नाही करून?
का? आता ते त्यांचे त्यांना माहिती, सत्ता धरायला माहिती आहे ना, आम्ही काय सांगू शकतो.
प्रचारात तो मुद्दा आहे का?
हो, प्रचार तर आहे ना मुद्दा. हां, लोकांना धंदे.
पण जर सगळे विरोधक एकत्र येऊन लढले असते तर मोठी आघाडी झाली असती.
हो, अहो तरी पण आता हे होणार, एकत्रच येणार आहे.
पण आता काय 2 दिवस राहिले, मग कसं
जरी आले तो टायमावर एकत्र येतील ना, येऊन द्या ना, सगळे निवडून येतील.
कुणाला निवडून आणणार?
कोणते जे निवडून येते, जे येतील ना ते एकत्र येतील परत.
हां, ठरलंय काय असं?
हो, ते एकत्र येतील.
कोणाला? मशालवाल्यांना आणायचे, काँग्रेसवाल्यांना?
नाही नाही, ते नंतर पाहता येईल, पण ते निवडून तर येऊन या एकदा.
नंतर मग आता राहिले ना,
निवडून आले का मग ते आम्ही करू.
निवडून आले करणार.
बरं, येऊ मग.
भाऊ कुठे राहतो तू?
मी साईचंद नगर.
काय पाणी येतं का रोज?
हा, येते ना.
कचरा उचलला जातो?
हा,
कचरा उचलला जातो का?
हो.
आता निवडणूक लागली, कुणाची हवा दिसते इकडे?
इकडे आहे सगळ्यांची हवा आहे.
सगळ्यांची. जोर कोणाचा आहे जास्त प्रचारात? जास्त प्रचार कोणाचा आहे
आहे महमूद भाईचे, महमूद भाईचे.
नगराध्यक्ष पदाला?
हां.
अजून कुठले आहेत तुम्ही मावशी?
आम्ही इथलेच आहे, गावातलेच.
शिर्डीमध्ये अशा कोणत्या सुधारणा व्हायला पाहिजेत?
नाही, आता सगळं व्यवस्थित आहे, सगळंच आहे. कचरा गाडी येते, पाणी येते, सगळं व्यवस्थित येते.
पाणी रोज येतं का?
दिवस आड पाणी, दिवस नाही, दिवस आड पाणी भरपूर होतं आम्हाला, भरपूर.
रोज यायला पाहिजे का?
हो हो
भरपूर होतं. रोजगाराचा प्रश्न निर्माण झालाय,
हो. आता ते चालूच आहे आता गावात, नाही कोण कुठले कोण कुठले आले कोण बरं.
प्रसाद बंद केलाय त्यामुळे त्रास होतोय म्हणतात.
हां, चालूच आहे आता, मग ते चालूच आहे.
कोणाला निवडून देतील लोक? विखेंना निवडून देतील की काँग्रेसला देतील?
नाही सांगता यायचं, नाही सांगता यायचं.
हा,
कोणी आलं तर चांगलंच आहे.
सगळं दोन्ही येऊ, दोन्ही येऊ.
कुण्या प्रचारात जोर कोणाचा आहे?
ते पण सगळं सगळंच एवढं आहे, सगळेच येत आहे रोज रोज, सगळे येत आहे, सगळे येत आहे रोज.
आता मला नाही सांगता यायचं काही.
सगळ्यांच्या गाड्या येतात, सगळ्यांच्या गाड्या घरोघर येतात सगळ्यांच्याच, प्रत्येकाच्याच.
अशी निवडणुकी अशी टफ वाटते का तुम्हाला? जरा आटीतटीची वाटते का?
तसं काहीच वाट सांगता नाही येणार अजून, नाही सांगता येणार.
नाही सांगता येणार. मग नगर परिषद कुणी आलं जाणं मतदान करणार का पण?
आपल्याला कोणी आलं तर आनंदच आहे. कोणी आनंदच. हा मग करणार.
हो, मग आमचा हक्क आहे तो आपला, तो आपला हक्क आहे.
मतदानासाठी मी लखनौहून आले.
हा, लखनौवरून आले मतदान करायला.
लखनौला राहते मी. हा हा.
आलाय
मग कोणकोणते उमेदवार तुम्हाला भेटायला आले होते? कोणते कोणते उमेदवार तुम्हाला भेटायला आले होते?
सगळे आले गावातले, हे सगळे आलेले 9
सगळे आले, सगळे.
सगळे आले होते,
नंबर वॉर्डमध्ये, 9 नंबर वॉर्ड सगळे आले, 9 नंबर वॉर्डमध्ये सगळे आलेले.
सगळे आले. निवडणुकीचं वातावरण आहे म्हणायचं शिर्डीत.
हाय हाय हाय, छान आहे.
अजून काही नागरिकांशी बोलूया. nagarparishad निवडणूक सुरू आहे. कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक होते? निवडणूक कोणत्या मुद्द्यावर होते शिर्डीची?
निवडणूक
हा, निवडणुकीतले मुद्दे काय आहेत? प्रचाराचे मुद्दे काय आहेत विरोधकांचे आणि सत्ताधाऱ्यांचे?
चांगले ना,
म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर होते.
विकास झाला पाहिजे आणि जनतेचे पाणी, विकास, स्वच्छता या बाबतीत नगरसेवकांनी हे चांगले काम केले पाहिजे.
हां हां, केली पाहिजेत, पण त्याला निवडून द्यायचं आता. मग कुणाला निवडून देतील लोक नगराध्यक्षपदाला?
हेच भाजपच.
भाजप. कोण आहे उमेदवार त्यांचा?
आपण आता
नाही माहीत. त्यांच्या विरोधात काँग्रेसचा उमेदवार आहे, मशालचे पण उमेदवार आहेत.
काँग्रेस. हो,
त्यांची हवा आहे का नाही? त्यांचा प्रचार आहे का नाही?
जास्त भाजपचेच प्रचार आहे.
जास्त भाजपचा प्रचार आहे. कुठे काम करता तुम्ही?
नाही, मी कोपरगावचा आहे.
कोपरगावचे आहेत. इकडे येता शिर्डीमध्ये.
हां,
काय सुधारणा व्हायला पाहिजे शिर्डीत अजून?
सुधारणा तर भरपूर झालेलं आहे शिर्डीमध्ये.
अजून काय व्हायला पाहिजे?
ते लिंक रोडचे काम आहे.
हां
लिंक रोड तसं झालेलेच आहे, पण अजून टाकणार आहे दुसरे, व्हायला पाहिजे.
हां, व्हायला पाहिजे अजून. ट्रॅफिकची समस्या आहे,
ट्रॅफिकची होती पण बरीचशी हल केलेली आहे आता.
रोजगार नाही म्हणतात ते लोक.
रोजगार कोण लोक म्हणतात ते?
हे आता बरेच लोक म्हटले रोजगार नाही.
अहो किती रोजगार आहे, आम्ही बाहेरून येतो इथं, म्हणजे रोजगार आहेच ना.
प्रसाद बंद केलाय त्यामुळे रोजगार बुडालाय सर्वसामान्यांचा.
ते नाही सांगता येणार एवढं.
नाही सांगता येत.
हा, इथलाच आहे शिर्डीतला.
कुठला आहे? निवडणूक लागली माहिती आहे का?
हा.
कुठे राहतो तू?
साई विठ्ठला नगर.
पाणी येतं का वेळेवर?
हा.
कचरा उचलला जातो?
हा, एकदम.
अजून काही सुधारणा व्हायला पाहिजे तुमच्या भागामध्ये?
काय गुन्हेगारी कमी झाली पाहिजे फक्त.
गुन्हेगारी आहे.
हां.
मधल्या काळात सुजय विखेंनी गुन्हेगारीवर पाऊल उचललं होतं, त्याच्यानंतर कमी झाली का?
हा, कमी झालेली त्याच्यानंतर.
गुन्हेगारी म्हणजे नक्की काय होतंय?
काय हेच गावात भांडणं होते.
हां,
मग घरचे असे समजत्या का गावात भांडणं होत्या, मग आपल्या पोरांनी गावात नाही गेलं पाहिजे ना असं.
असुरक्षित वाटतंय.
हां.
ते कोण करू शकेल असं वाटतंय तुला?
सुजय विखेच.
सुजय विखेच करू शकेल.
हां.
लोक देतील का परत सत्ता त्यांना?
मग देतील ना नक्कीच.
काँग्रेसने पण ताकद लावली आहे, मशाल पण आहे उद्धव ठाकरेंची.
काय आपल्या आपल्याला एवढा अनुभव नाही, पण आपल्या पुढं जे घडतंय ना ते सुजय विखेच करू शकतो.
सुजय विखेच करू शकतात, विश्वास वाटतोय तुम्हाला?
हां.
आजी, निवडणूक लागलेली माहिती आहे का?
माहिती.
कोण येते प्रचाराला? कोणतं चिन्ह आहे? कमळावाले येतात, पंजावाले येतात, छत्रीवाले येतात, मशालवाले,
शाळेत येते बाई.
सारे येते का?
हा.
जोरदार कोणाचा प्रचार दिसतोय?
मला काय सांगता येणार नाही.
नाही सांगताय. शिर्डीचे का तुम्ही?
हो.
शिर्डीमध्ये अशा कोणत्या सोयीसुविधा राहिल्यात की ज्या व्हायला पाहिजेत?
व्हायला पाहिजे रस्ते, बाकी काही नाही.
रस्ते, पाणी येतं का वेळेवर?
हो. पाणी येत आहे, पाण्याचं काही अडचण नाही शिर्डीत.
गुन्हेगारी कमी झाली का?
हो, 80% कवर झाली.
झाली का?
हो.
मग आता सत्ता कोणाला देतील शिर्डीकर?
आता जसं जनतेला जो कौल लागेल तो ज्यांना जनतेला आता ज्यांनी कामं केली त्यांनाच वोटिंग करणार जनता. असं फिक्स असं नाव कोणी घेऊ शकणार नाही.
आता काँग्रेसचा उमेदवार आहे, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा उमेदवार आहे, भाजपचा येतोय मी.
तसं असं ज्यांनी ज्यांनी नाही ते पक्षाला झालं. हे लोकल लेवलला लोक काय विचार करतात, नगरसेवक स्टँडिंग त्यांनी काय काम केलं त्याच्या पाहतात, अशा पद्धतीने काम राहत.
हां, प्रचारात जोर आहे का?
हो, सगळ्यांचा जोर आहे.
सगळ्यांचा जोर आहे.
<laughs>
शिर्डीत राहता,
शिर्डीत राहतो.
काय सुधारणा व्हायला पाहिजे शिर्डीत अजून?
शिर्डीत सुधारणा झालीच पाहिजे नियमाने.
काय व्हायला पाहिजे पण?
जसं पाहिजे तसं सुधारणा झाली पाहिजे, लोकांना त्रास नाही झाला पाहिजे धंदा पाण्याला.
हां हां
नगरपालिकेने साथ दिली पाहिजे नगरसेवक लोकांनी.
हां. आता निवडणूक लागली आहे, भाजप शिवसेनेला सत्ता देतील लोक, काँग्रेसला देतील, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला देतील, BJPला.
हां, BJPला.
कोण आहे BJPचे नेते इकडे?
विखे.
विखेंच्या हातात देतील सत्ता?
हां,
आहे तसं वातावरण, पण ते लोक नाराज आहेत म्हणतात ते
हाय हाय तसं वातावरण. आता आता ज्याच्या ज्याची इच्छा आहे, पब्लिकवर आहे ना सगळं.
पब्लिकवर आहे. काही धक्कादायक निर्णय नाही येणार ना?
हां, आपल्या नाही नाही.
नाही येणार. आपण शिर्डीमध्ये होतो, काहीच तास शिल्लक राहिलेत मतदानाला आणि त्यापूर्वीची हवा काय आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह sandeepkhale, Shirdi.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.